ओम नमः शिवाय. साधना प्रभामध्ये तुमचे खूप खूप स्वागत. रामकृष्ण हरिभक्तांनो, 6 जुलै 2025 रविवारी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी दिवशी पूजा साधना कशी करावी, त्याचे महत्त्व काय हे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले. आषाढी एकादशी दिवशी आपण उपवास, जप, दान, साधना करतो. आपल्या सर्वांनाच उपवास जमेल असे नाही. देव हा तर भावाचा आणि भक्तीचा भुकेला असतो. तुम्ही कशा प्रकारे भक्ती करता हे आपल्यावर अवलंबून असते. आपल्यावर भगवंताची कृपा व्हावी यासाठी आपण आषाढी एकादशीला देवाच्या मूर्तीवर अभिषेक करावा. त्याचबरोबर देवाला 108 वेळा तुळशीचे पाने अर्पण करावीत. नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये लोणी, खडीसाखर, पंचामृत, फळे, साबुदाण्याची खीर अशा प्रकारचा नैवेद्य अर्पण करावा. या दिवशी दिवसभर विठ्ठल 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 असे नाव जप करावे. त्याचबरोबर रामकृष्ण हरी या नामाचा जप देखील आपण करू शकतो. त्याचबरोबर या दिवशी साधना करण्यासाठी रात्री 12 वाजता विष्णू सहस्त्रनामाचे जमेल तेवढ्या वेळा पठण करावे. त्याचबरोबर अत्यंत प्रभावी अशी साधना म्हणजे 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करणे. हे स्तोत्र 21 वेळा पठण करायचे आहे. या स्तोत्रामध्ये पहिल्या 8 ओव्या हे स्तोत्र आहे आणि त्यानंतरच्या ओव्या ह्या फलश्रुती आहेत. मग प्रथम 20 वेळा आपण व्यंकटेश स्तोत्रामधले 8 ओव्या पठण करायच्या आहेत आणि त्यानंतर 21व्या वेळी आपण संपूर्ण व्यंकटेश स्तोत्र पठण करायचे आहे. अशा प्रकारे आपण 21 आवर्तनं करायची असतात. ही भगवान विष्णूंची अत्यंत आवडती अशी साधना आहे. तर ही साधना आपण सर्व भक्तांनी करूयात. याचा अतिशय सुंदर अनुभव आपल्याला येतो. तर अशा प्रकारे या दिवशी आपण साधना करू शकतो. ही साधना अत्यंत सुंदर आणि मनोभावी आहे. भगवान विष्णूंनाही अतिशय प्रिय आहे. याचे अनुभव काय येतात हे आपण साधना करूनच पाहूयात. तर ही आजची झालेली साधना मी माझ्या स्वामींचरणी आणि पांडुरंगाच्या चरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. ओम नमः शिवाय.